जिल्हा परिषदेच्या आज झालेल्या मतमोजणीमध्ये जिंतूर तालुक्यातल्या वजूर गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घुगे बाळासाहेब उर्फ रवींद्र आसारामजी यांना सात हजार सातशे अठ्ठ्याण्णव, भारतीय जनता पार्टीच्या वटाणे रोहिणी ज्ञानेश्वर यांना सात हजार आठशे अठ्ठावन्न व अपक्ष गणेश विठ्ठलराव मुंढे यांना दोनशे एकोणसाठ आणि नोटाला सत्याऐंशी असं मतदान झाले. या गटामधून भारतीय जनता पार्टीच्या वटाणे रोहिणी ज्ञानेश्वर या विजयी झाल्या आहेत. वाघी धानोरा गटामधून शिवसेनेचे गणेश जगन्नाथ काजळे यांना दोन हजार एकोणतीस, भारतीय जनता पार्टीचे रोहित नामदेव चव्हाण यांना सहा हजार नऊशे अडतीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विश्वनाथ प्रभाकर राठोड यांना सहा हजार दोनशे एकावन्न आणि नोटाला एकशे सत्तावीस असं मतदान झाले. या गटामधून भारतीय जनता पार्टीचे रोहित नामदेव चव्हाण हे विजयी झाले आहेत. सावंगी म्हाळसा गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वनिता रामराव उबाळे यांना पाच हजार आठशे पंच्याऐंशी, शिवसेनेच्या डॉक्टर खिल्लारे नेहा राजकुमार यांना एकशे बावन्न, भारतीय जनता पार्टीच्या लता विजयकुमार वाकळे यांना सात हजार तीनशे पंचेचाळीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वर्षा रमेश वाकळे यांना एकशे पंचे बेचाळीस, वंचित बहुजन आघाडीच्या कल्पना विलास वाकळे यांना दोनशे पंधरा तर नोटाला त्र्याऐंशी मतं पडली आहेत. या गटामधून भारतीय जनता पार्टीच्या लता विजयकुमार वाकळे या सात हजार तीनशे पंचेचाळीस मतं घेऊन विजयी झाल्या आहेत. आडगाव बाजार जिल्हा परिषद गटामधून भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर देवराव गंगाराम कराळे यांना आठ हजार दोनशे छत्तीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माधव रंगनाथ घोगरे यांना चार हजार पाचशे सतरा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सखाराम सीताराम जवादे यांना बहात्तर, वंचित बहुजन आघाडीचे गजानन शिवाजी भिवाजी कराळे यांना सहाशे बहात्तर, अपक्ष बळीराम रामदास नैताम यांना एकशे तीन व अपक्ष कल्पना मोतीराम बाभळे यांना बहात्तर आणि नोटाला शहाऐंशी असं मतदान झालं. या गटामधून भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर देवराव गंगाराम कराळे यांना आठ हजार दोनशे छत्तीस मतं मिळाली असून त्यांचा विजय झाला आहे. भोगाव जिल्हा परिषद गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कृष्णकांत शिवाजीराव मोरे यांना आठ हजार दोनशे एक्क्याण्णव, भारतीय जनता पार्टीचे रवी बाबाराव मोरे यांना सहा हजार तीनशे त्रेचाळीस, वंचित बहुजन आघाडीच्या पार्वतीबाई रानोजी बहिरट यांना एकशे चौऱ्याऐंशी व नोटाला शहाऐंशी असं मतदान झालं आहे. या गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कृष्णकांत शिवाजीराव मोरे हे आठ हजार दोनशे एक्क्याण्णव मतं घेऊन विजयी झाले आहेत. वरुड जिल्हा परिषद गटामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे खिस्ते संगीता विजय यांना सहा हजार सहाशे चौऱ्याहत्तर, भारतीय जनता पार्टीच्या संगीता राजेंद्र थिटे यांना आठ हजार चारशे नऊ आणि नोटाला एकशे एकोणचाळीस असं मतदान झाले. या गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या संगीता राजेंद्र थिटे या आठ हजार चारशे नऊ मतं घेऊन विजयी झाले आहेत.
चारठाणा जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरुबाई शंकर जाधव यांना पाच हजार चारशे पंच्याहत्तर, भारतीय जनता पार्टीच्या मीना नानासाहेब राऊत यांना चार हजार एकशे बत्तीस, अपक्ष सोनाली इंद्रजित घाटोळे यांना चार हजार आठशे अकरा आणि नोटाला एकशे बारा असं मतदान झाले. या गटामधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरुबाई शंकर जाधव या पाच हजार चारशे पंच्याहत्तर मतं घेऊन विजयी झाले आहेत. बोरी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दीपाली अजय चौधरी यांना नऊ हजार सतरा मतं मिळाली. भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर विद्या कालिदास चौधरी यांना सहा हजार आठशे अठरा, राष्ट्रीय समाज पक्षाच्या गंगासागर देविदास शिंपले यांना एकशे दहा आणि नोटाला एकशे एक असं मतदान झाले. या गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दीपाली अजय चौधरी या नऊ हजार सतरा मतं घेऊन विजयी झाले आहेत. वसा जिल्हा परिषद गटामधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सुनीता भारत पवार यांना चारशे पंधरा, भारतीय जनता पार्टीच्या मनीषा अभिजित पारवे यांना नऊ हजार सातशे सव्वीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शालिनीताई शिवाजीराव राऊत यांना चार हजार तीनशे त्रेचाळीस, अपक्ष गीता धनंजय पवार यांना शहाण्णव आणि अपक्ष रत्नमाला बापूराव पंचांगे यांना एकशे एक व नोटाला एकशे अठ्ठावीस असं मतदान झाले. या गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मनीषा अभिजित पारवे या नऊ हजार सातशे सव्वीस मतं घेऊन विजयी झाले आहेत. कौसडी जिल्हा परिषद गटामधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अनंतराव रामराव कोरडे यांना दोनशे एकाहत्तर, भारतीय जनता पार्टीचे प्रभाकर बालासाहेब रोहिणकर यांना सहा हजार दोनशे पंचावन्न, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माणिक शेषराव हरकळ यांना सात हजार पाचशे पासष्ट, राष्ट्रीय समाज पक्षाचे इर्शाद पाशा शेख यांना एकशे पंधरा, वंचित बहुजन आघाडीचे शेख रहीम कलीम यांना एकशे चार व अपक्ष इम्रान मनसूर खान पठाण यांना तेहतीस आणि नोटाला चौसष्ट मतं पडली आहेत. या गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माणिक शेषराव हरकळ हे सात हजार पाचशे पासष्ट मतं घेऊन विजयी झाले आहेत.